नमस्कार, लातूर नेता न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण एक वेगळी आगळी अशी मुलाखत घेणार आहोत, ज्या अभिव्यक्तीचा उद्या जन्मदिवस आहे. पत्रकारितेमध्ये ज्यांनी ज्येष्ठता मिळवली आणि बरीच बराच वर्ष झालं, बराच काळ झालं ते पत्रकारिता करत आहेत, त्यांचं स्वतःचं वृत्तपत्र आहे आणि त्यांच्याशी आपण आज थेट संवाद साधणार आहोत. काय महत्त्वाचा विषय घेऊन आजची ही मुलाखत त्यांची आपण घेणार आहोत. बद्दर साहेब नमस्कार, लातूर नेता न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण थोडासा आपला अल्पपरिचय द्यावा, तसा परिचय आपला सर्वांनाच आहे, पण थोडासा अल्पसा परिचय, एज्युकेशन आणि आपण या क्षेत्रामध्ये पदार्पण केलेला एकूण काळ थोडक्यात आपण सांगावा.
माझं नाव रामेश्वर गिरधारीलाल बद्दर. नमस्कार नेताजीराव, तुम्ही माझी जन्मदिनाच्या पहिल्या दिवशी मुलाखत घेत आहात, त्याबद्दल मी आपलं मनपूर्वक आभार मानतो. मी रेणापूर येथे जन्माला तेवीस जानेवारी पंचावन्नला जन्मलो. माझ्या आई सुंदराबाई आणि माझे वडील गिरधारीलाल गुरुजी, गावठी शाळा होती. मी मॅट्रिक सत्तर रेणापूरला झालो. घरच्या गरिबीमुळं चौऱ्याहत्तरपर्यंत शिकू शकलो नाही. पी you see arts केलं आणि सडकेवर, तळ्यावर, एम एस सी बीमध्ये डेली वेजेसवर काम करत करत चौऱ्याहत्तर ते एकोणऐंशी एम कॉम झालो. त्यानंतर एक वर्ष जालना, एक वर्ष बारामतीला लेक्चरर होतो आणि गेली चाळीस वर्ष न चुकता विदाऊट स्टॉप मराठवाडा नेता हे दैनिक सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं, प्रेमातून चालवत आहे. सुरुवातीला हँड कंपोज मशीनवर पेपर छापला जायचा, नंतर ऑफसेट सुरू केलं. आज लातूर, नांदेड, धाराशिव, बीड आणि हिंगोली या भागात मराठा नेता जातं. गेल्या दीड ते दोन वर्षापासून मराठा नेता यूट्यूब आणि अद्ययावत सोशल मीडियाचा सुद्धा अवलंब करत आहे आणि अत्यंत आनंदानं, स्वाभिमानानं सांगावंसं वाटतं की सगळ्यांचं सहकार्य, सद्भावना यामुळंच ही वाटचाल अत्यंत सुखकर झाली.
या मुलाखतीमध्ये तुमचा उद्या वाढदिवस आहे, त्यासाठी पुढचा प्रश्न विचारण्याच्या अगोदर तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
ॲडव्हान्समध्ये तुम्हाला चिरंतर आयुष्य आणि निरोगी सदृढ असं आयुष्य तुम्हाला लाभो अशी माझी शिवरायचरणी प्रार्थना असणार आहे.
मला तुम्हाला हे विचारायचं की तुमचा एवढा काळ पत्रकारितेत आता जात आहे, तर एवढी पत्रकारिता करत असताना तुम्हाला जी आव्हानं मागच्या काळात होती ती आता जवळपास ती संपुष्टात आलेली आहे आणि आता नवीन जे जग आता वळतंय ए आयकडे, इंटेलिजन्सकडे वळत आहे, तर पत्रकारिता करत असताना इंटेलिजन्सचा वापर आपण आता करत आहे, तर त्याचा आपल्याला किती मदत होते किंवा मग ते आत्ताच्या युगामध्ये चालू आहे त्याचा किती फायदा पत्रकारितेसाठी होत आहे, तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा आपण जास्त वापर करत नाहीत, कारण माझा भर हा डायरेक्ट कॉन्टॅक्टवर, अनुभवावर आणि ज्याला म्हणतात की जमिनीवरची पत्रकारिता, काय चालू आहे, कसं चालू आहे, लोकसंपर्क, लोकाचं मत काय, शेतकऱ्याचं मत काय, व्यापाऱ्याचं मत काय, उद्योजकाचं मत काय, राजकीय नेत्याचं मत काय, हे सगळ्याची मतं बघून मी माझं मत बनवत असतो. आणि वेगवेगळ्या मुलाखती घेणं असेल, वेगवेगळे कार्यक्रम लाईव्ह करणं असेल, यूट्यूब फेसबुकच्या माध्यमातून वाटचाल करत आहे. तसं आव्हानं नाहीत असं नाही, सगळीकडंच लेबर, स्किल लेबर, अनस्किल्ड लेबरचा प्रॉब्लेम आहे. प्रिंट मीडियालाही ऑपरेटर नाहीत, अंक वाटायला मुळं मिळत नाहीत, नंतर प्रूफ करेक्शन, शुद्ध लेखन कळत नाही. तसंच इकडंसुद्धा व्हिडिओ शूटिंग करणं, नंतर त्याला मिक्सिंग करणं आणि ते चॅनलाइज करणं हे सुद्धा अवघड काम आहे. आणि वेगवेगळ्या व्हॉट्सअप वगैरेच्या अटीमुळं हे आपण व्हायरलही जास्त करू शकत नाहीत. पण एक आहे की या सोशल मीडियामुळं सेलिब्रिटीसारखं एक आपण कुठेही गेलो की लोक बोलतात, भेटतात आणि साहेब तुमच्या मला फोटो काढायचा म्हणतात. आता शिव समोर तर कोणी शिव्या देत नाही, तर मागं पुढं देत असतात, त्याचा मी विचारही करत नाही.
तर तुम्ही पत्रकारिता करताय, मला एखादं असं आपलं उदाहरण सांगा की आपल्या पत्रकारितेतून समाजाचा, एखाद्या व्यक्तीचा, अभिव्यक्तीचा, एखाद्या शोषित पीडिताचा असा चांगला फायदा झालाय आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून, असं एखादं दुसरं उदाहरण आपल्या आयुष्यात असेलच.
असे अनेक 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 उदाहरणं आहेत की चांगलेही परिणाम, वाईटही परिणाम हे घडत असतात. आपण समजतो तेवढं सोपं नाही. आपण ब्रेकिंग न्यूजच्या नादाखाली लागून एक भावनिक, मी भावनिक आहे आणि भावनिक पद्धतीनं पत्रकारिता करत असताना आपण ज्यांच्यासाठी लढतो, झगडतो, बदलत्या परिस्थितीत ज्यांच्यावर अन्याय झाला तेच कधी पैशानं, कधी जातीनं, कधी नात्यागोत्यानं मॅनेज होतात आणि आपली अवस्था तोंडघशी पडल्यासारखी होते. पण मला एक सांगावंसं वाटतं की माझा आवडीचा विषय अध्यात्म, संत महंत प्रवचनं आणि त्यामध्ये एक जॉब सॅटिस्फॅक्शन मिळतं. एखादी मुलाखत असते आणि जसं ऋषी कराड यांनी रेशीम शेती केली की रेशीम शेती नाही रेशीम धागा तयार करायचं, ती मुलाखत आहे. परत सुमित मोरगे यांनी आळंदीच्या वेळेस मी जवळजवळ एका हाडवैद्याची मुलाखत घेतली, जवळजवळ लाखापेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. चक्री भजन गुरुबाबांचं जवळजवळ एकोणतीस लाखापेक्षा जास्त लोकांनी पाहिलेलं आहे. लोक बोलत असतात, शिव्या देत असतात आणि थोडं परखडपणा, स्पष्टपणा याचा त्रास होतो, पण त्या गोष्टीचा मी तेवढं गांभीर्यानं घेत नाही. संवेदनशीलतेमुळं मला म्हणजे असं जाणवतं की संवेदनशीलता तर असलीच पाहिजे, पण त्याचे फायदे कमी तोटे जास्त असतात. आणि मला वाटतं पाण्याचं खाजगीकरणाचं आंदोलन असेल किंवा पाणी प्रश्न असेल किंवा जलजागृती असेल, मला एक चळवळ म्हणून वेगवेगळे अनेक विषय, एखादा काम समजा आहे आणि ते काम खराब होत आहे, अगोदर अधिकारीसुद्धा संवेदनशील होते. आता काय झालेलं आहे की लोकप्रतिनिधी, मंत्री थेट वरपर्यंत रॅकेट झालेलं आहे आणि यामुळं एकटा पत्रकार जर काही करायचा प्रयत्न केला त्याच्यावर खोटे नाटे आरोप आणि पत्रकारातली गटबाजी जरी असली तरी लातूरची पत्रकारिता खूप चांगली, वेगळी आणि सकारात्मक आहे. आणि नेताजीराव कसं झालेलं आहे की फेसबुक म्हणजे कुणी उठतंय की फेसबुक म्हणजे every and each person is पत्रकार, रिपोर्टर आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये ब्रिटिशांनी डिवाइड अँड रूल केलं, त्या पद्धतीनं काही राजकीय नेते आपल्यात मतभेद निर्माण करून काहीतरी करून लावण्याचा प्रयत्न करतात. पण लातूरमध्ये अँटी एकमेकाला काउंटर पत्रकारिता ही अजिबात नाही. किंबहुना सुसंस्कृत नेते, व्यापारी, उद्योजक आणि पत्रकार सगळेच जण मिळून चांगलं करण्याचा प्रयत्न करतात. एखाद्याला एखादा विषय असतो, आपण तो लावून धरतो, लावून धरल्यावर काही जण म्हणतात काही दिलं नसेल म्हणून लिहू राहिले. एखाद्या विषयी चांगलं लिहिलं, लोक म्हणतात ह्याला काहीतरी दिलं असेल म्हणून लिहिलं आहे. पण एक सांगतो की पत्रकारितेमध्ये मला जेव्हा आता मी बाहेरगावी जातो आहे तर चाळीस वर्षात आजकाल अनेक प्राध्यापक, अनेक विद्यार्थी किंवा अनेक वेगवेगळ्या क्षेत्रात Deputy collector, deputy engineer, engineer हे सगळे जेव्हा भेटतात, सर आम्ही तुम्हाला ओळखतो, आणि माझी ती पेपर बरोबर ठेवणे, जाणे, नमस्कार करणे, तुमचं नाव काय, गाव कुठलं, शिक्षण काय झालं, मला एक तो थोडा छंद आहे. आणि मग मध्यंतरी काही दिवस तर दैनिकाला एक पेज आपण गोंदवलेकर महाराज, आसाराम बापू, मुरारी बापू, नंतर तरुण सागर महाराज यांच्या मुलाखती वगैरे. आणि
आता तुम्ही हे सांगताना मला आठवलं, थोडंसं मी थांबवतो तुम्हाला मध्ये.
हां हां
तुम्हाला मला वाटतं की महाराष्ट्र आणि कर्नाटकमधले जवळपास सगळेच महाराज, मी सगळेच म्हणतोय की तुम्हाला चांगलं जवळून ओळखतात.
हां हां
काय याच्या मागचं काय रहस्य काय?
हां मला श्रद्धा आहे, भक्ती आहे, मी त्यांच्याकडे जातोय, मला जे वाटतंय. कारण जाधव साहेब की एखाद्याला एखादी गोष्ट सांगणंसुद्धा भीती वाटते, पण मी त्यांना जे विचारतोय, बोलतोय, मग काशी जगद्गुरू असतील, केदार जगद्गुरू असतील, आमचे महाराज आपल्या राजेश्वर महाराज असतील, किंवा अहमदपूरचे महाराज, किंवा आप्पाबाबा असतील, किंवा मग हवा मल्लीनाथ महाराज असतील.
मला आता महाराजाबद्दल सांगताय, सगळेच महाराज समाज उपयोगी गुणी असतातच का की तिथं पण थोडंसं काय असं उन्नीस वीस वगैरे असतं असं
आता व्यक्ती तेवढ्या प्रकृती प्रवृत्ती असतात. सगळेच पत्रकार, सगळेच राजकीय नेते, सगळेच अधिकारी हे चांगले असतात असं नाही. प्रत्येकामध्ये काही चांगलं असतं, काही वाईट असतं. आणि माझं काय म्हणणं आहे, महाराज लोकांना नाव मी ठेवण्याच्या भानगडीत का पडत नाही? घ्यायचं आहे ती काही आपल्याला या म्हणत नाहीत, आपल्याला घ्यायचं आहे तर चांगलं घ्यायचं, नाही तर सोडून द्यायचं.
जे चांगलं आहे ते घ्यायचं आणि सोडून द्यायचं.
माझ्याकडं दोनदा अंधश्रद्धा निर्मूलन मसले चौधरीच्या ताई माझ्या घरी पूजा होती, त्यावेळेस अंधश्रद्धेचा मोर्चा आलता.
हम्म.
मी काय म्हणतो, बाबा या बसा बघा, काय माझं चुकत असेल मी दुरुस्त करून घेईन. पण स्वामी समर्थ असतील, नंतर भद्रा मारुती असेल, सायगावचा दर्गा असेल, भदंत उपगुप्त असतील, यांच्या सानिध्यानं एक ऊर्जा मिळते असं मला वाटतं आणि मी त्या ह्याच्यावर ऊर्जेवर जगतो.
जे जे चांगलं आहे ते चांगलं घ्यायचं आणि जे जे नको आहे ते बाजूला ठेवून तर ती बाजूला ठेवून टाकायची.
घ्यायचं, आपल्याला एखादी गोष्ट आवडत नाही. हां.
स्व स्वाभाविकच आहे, ज्या ठिकाणी ऊर्जा मिळते त्या ठिकाणी जाणं येणं असणं आणि श्रद्धा जोडून असणं हा फार शरीराच्या किंवा आपल्या पॉझिटिव्ह ऊर्जेचा भाग एक आहे. बरोबर आहे. तर याबरोबरच आपण थोडंसं आपण राजकीयकडं थोडंसं वळू. त्यापूर्वी सध्याची जी पत्रकारिता सुरू आहे सोशल मीडियातली, त्याबद्दल काय सांगाल की अचानकच कोणतरी येतो आणि कुठला तरी विषय घेतो आणि त्याबद्दल बोलायला लागतो आणि मग त्याला कुठले तरी त्या विषयाला तो कंटेंट नवीन असेल तर व्ह्यू चांगले जातात आणि मग त्याचा जन्म पत्रकारितेमध्ये होतो. तर असे बऱ्याच पत्रकारितेची जी संख्या आहे ते समाजात सध्या वाढत चाललेली आहे. ते समाजाला घातक आहे की फायद्याचे, तुम्हा तुम्ही कुठल्या नजरेने बघताय नेमकं ते?
आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून आहे. आपण शाळा बघतो, कॉलेज बघतो, डॉक्टर बघतो, कापड दुकान बघतो, किराणा दुकान बघतो. मग काहीच नाही तर चला पत्रकारिता. मग लोकांना वाटतं हा पत्रकार किती मोठा झाला, इनोव्हा गाडीत फिरतो, ह्याचं घर झालं. पण त्याच्या मागचे त्याग. एक काळ होता आजपासनं जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी की पत्रकारितेला गोल्डन म्हणण्यापेक्षा प्लॅटिनियम डे होते. त्यावेळा गव्हर्मेंटच्या जाहिराती होत्या. एखादी जाहिरात निघाली तर विवरणासहित फुल फुल पेजच्या शासकीय जाहिराती मिळायच्या. आता कसं आहे की शासनाची भूमिका ही वर्तमानपत्र बंद करायची चाललेली आहे. त्याचबरोबर लोकप्रतिनिधीही तंग आलेले आहेत. नेताजी जाधवला जाहिरात दिली आणि हारूनला नाही दिली तर हारून म्हणतोय बघतो. शेवटी जाहिरात देणाऱ्याला सुद्धा किती द्यायचं, कुणाकुणाला द्यायचं, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना सगळीकडंच उदंड झाली लेकरे म्हटल्यासारखं ह्याच्यामध्ये चांगलं असतात. कुणालाही चोरी करावी किंवा वाईट करावं वाटत नाही. पण जेव्हा असं एक मानसिकता बनते की जाधव आम्हाला जाहिरात देत नाही, जाधव हा करोडपती आहे, मग जाधवचे काम करतोय, प्रगती करतोय, त्याच्या चुका होत असतात, मग चटक लागते. चटक लागली की व्यसन, फॅशन, आणि मग तो रमरमा रमीमध्ये मग्न होतो. म्हणून पत्रकारांनी सुद्धा पत्रकारिता करत असताना आपण किती किती सेलेबल, जसं दिवाळी अंकाला तुम्ही बघितला तर लाईन लावून दोन दोनशे रुपये वाटप करतात. खरं म्हणजे हे वाईट आहे, पण काही जण तर मागायलाही जात नाहीत, काय हेही आहे.
वाईट आहे. बरोबर.
त्याचबरोबर कोणाचा वाढदिवस असेल, कोणाचा दुकानचं उद्घाटन असेल, मला असं आठवतं आहे की सारखे वाढदिवसाच्या नंतर उद्घाटनाच्या वगैरे जाहिराती मिळायच्या. एक साखर कारखान्याची जाहिरात असली तर पाऊण पेज व्हायची. साखर कारखान्याने कपात केलेला आहे. महाराष्ट्र शासनानं जाहिराती म्हणजे एवढ्या छोट्या केलेल्या आहेत की डिटेल मॅटर वेबसाईटवर बघा, आणि ते वन टाईप ऑफ करप्शन काय की लोकांना जाहिरातच वाचायला मोठी असल्यावर दिसती, बघायला मिळते. त्यामुळं पत्रकारितेमध्ये आता काही जण येतात, मजबुरीने येतात. जाधव बरोबर बद्दर गेला आणि जाधवचं बरं चाललंय म्हणलं की बद्दरला वाईट वाटतंय, आणि मग बद्दर काय करतोय, जाधवचं काय काय नाही. मग जाधवनी कधी प्रामाणिकपणे काही गोष्टी सांगितलेल्या असतात, जसं तुम्ही आमच्या नातीला कराटे शिकवायला येत होता तेव्हा आपण पत्रकारितेच्या वगैरे गोष्टी. कसं आहे, हे दुधारी शस्त्र आहे, हे अंगलटही येऊ शकतंय.
बरोबर.
आपण ठरवायचं आगीचा वापर चुलीसाठी करायचा का घरं पेटवायसाठी.
स्वयंपाक स्वयंपाकासाठी
जो लोकांचे घरं पेटवतो तो स्वतः जळून मरतो, आणि चुलीसाठी स्वयंपाकासाठी केला तो सक्सेस होतो.
बरोबर. थोडंसं आपण तर राजकीय विषयाकडे येऊ. आता नुकतंच नगरपंचायत झाली, त्याचबरोबर महानगरपालिका झाली, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सध्या सुरू आहेत. लातूरचं राजकीय वातावरण आपल्या नजरेतून कसं वाटतंय ते आपल्याला?
लातूरचं राजकीय वातावरण निलंगेकरांनी निलंगा नगरपालिका निवडून आणली, उदगीरकरांनी बस आपल्या संजय बनसोडे यांनी नगरपालिका निवडून आणली, त्यांनी तिथं युती केली. अहमदपूरला बाबासाहेब पाटील वागणं बोलणं लोकांना अरोगन्सी जमत नाही आणि ठीक आहे पैसे घेऊन तुम्हाला लोक मत देतात, तिथं नगराध्यक्ष त्यांचा आला नाही, कारण काही असो. अहमद आपल्या हे निलंग्या आपल्या औशामध्ये की एवढा मुख्यमंत्र्याचा मिनी मुख्यमंत्री असलेल्या माणसाची सुद्धा पाडली. रमेश कराड यांनी आपली नगरपंचायत सांभाळली. आणि हे सगळं होत असताना ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या परीनं प्रयत्न केले, ह्याचा अर्थ शंभर टक्के अफसर चांगले आणि आपले पवार वाईट असं नाही. कदाचित समज असतो, गैरसमज असतो, व्याप असतो, लोकांना राग आला का सत्तेची मस्ती आणि संपत्तीची मस्ती आणि सौंदर्याची मस्ती ही जेवढी असते तेवढी घातक असते. राहता राहिला विषय महानगरपालिकेला, हा विषय विजय अमित देशमुखांचा आहे का नाही यापेक्षा हा विषय सोशल इंजिनिअरिंग ज्या पद्धतीनं केलं गेलं की दलित, मुस्लिम आणि वंचित हे जे एक झाले त्यामुळं त्यांना विजय झाला. दुसऱ्या बाजूला सामूहिक नेतृत्व भाजपनं जे करायला पाहिजे होतं, काही ठिकाणी माझा उमेदवार, मग वार्ड प्रभाग तेरा असेल, आणखीन वेगवेगळ्या प्रभागात चुकीचे उमेदवार दिले.
विस्थापित उमेदवारांचा आणि ठरवून दिलेल्या उमेदवारांचा याच्यामुळे काय नुकसान भाजपाला भोगावं लागलं असं वाटतं?
नाही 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 कसं आहे सांगू का तुम्हाला की काही आता प्रभाग तेरा मी नेहमी उदाहरण देतोय, प्रभाग आठ मी सांगत होतो हा प्रभाग पडणार का, कारण शैलेश गोजमगुंडे आणि शैलेश स्वामी त्या ठिकाणी शैलेश गोजमगुंडे त्या प्रभागातला नव्हता, शैलेश लाहोटीला विश्वासात घेतलं का नाही मला माहीत नाही, पण कळत होतं हा प्रभाग चाललाय. प्रभाग सहामध्ये ओपन जागेवर राखीव माणसाला उमेदवारी दिली. मग मग बऱ्याच वेळा मला मत द्या मला मत द्या, नांदेडमध्ये असंच झालं होतं गेल्या महानगरपालिकेला. जेव्हा आपण चौघापैकी प्रभागाचे फायदे आणि तोटे म्हणत असताना मला मत द्या म्हणलं की गडबड होती आहे. त्याच प्रकारे बारामध्ये ब्रेक
साखळी साखळी मतदान होणारं ब्रेक झालं.
ब्रेक झालं. आणि दुर्दैवानं जर आपण सोशल इंजिनिअरिंगचा विचार करत असताना की वेगवेगळे फॅक्टर काय, धनगर समाज आपले माणसं आले पाहिजेत, अमका आपले माणसं आले पाहिजेत, ही एक झालेली आहे. ह्याच्यामुळं हा विजय हा अमित देशमुखांचा नक्कीच सकृतदर्शनी मान्य करावा लागेल. पण हा पराभव हा राष्ट्रवादीचे दोन आमदार बाबासाहेब पाटील सहकार मंत्री आणि आपले काळे संजय बनसोडेंनी जर आपल्या पुतण्याला आणि भाऊजाईला उभा केला असतं की दोन प्रभाग शंभर टक्के निघाले असते. म्हणजे त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवला, वंचितला जागा दिल्या, त्यांच्या मनाचा मोठेपणा आता महापौराला कळणार आहे, वंचितला महापौर करणार का? आणि शेवटी कमळ म्हणलं की मुस्लिम द्वेष्टे, दलित द्वेष्टे, घटनेचे विरोधक असं जे आहे, त्यामुळं हा सामूहिक
याच्यामध्ये याचं याचं समीकरण करण्यामध्ये भाजप अपयशी ठरलं का मग?
अपयशी म्हणजे मला कधी कधी वाटतंय हे ठरवून केलं काय, आम्हाला ह्यांना आणायचं ह्यांना पाडायचं आहे.
हा
आणि मुळात अर्चना पाटलांना प्रमुख केलं आणि प्रमुख पदावरून का काढलं हे बोलायला भीती वाटते हो साहेब.
काढलं.
पुन्हा जाहिराती नेते, नाही दिलं तर नाही दिलं जावडत काय, म्हणजे पत्रकारांना सुद्धा नेते. अहो साहेब, आम्ही निवडणुका चाळीस वर्षात पन्नास शंभर निवडणुका बघितल्या असतील. बाबा जाधव साहेब चुकलं, तुम्हाला कुठेतरी ॲडजस्ट करू, असं करू नका, मग तुमच्याबरोबर कोण उमेदवार पाहिजेत, चौघं बरोबर आहेत का, कॉर्डिनेशन जमते का, तुमच्या इकडं जातीय समीकरणं कशी आहेत किंवा आर्थिक अवस्था कशी आहे, द्यायची म्हणजे द्यायची, अला उमेदवारी द्यायची, बद्दरला द्यायची, ताकद लावून निवडून आणायचं. आणि
म्हणजे एकंदरीत भाजपामध्ये डोके अनेक डोके अनेक झाले निर्णय घेणारे, आणि काँग्रेसमध्ये एकच डोकं निर्णय घेणार, असं काही गणित बसलं का?
हां हां करेक्ट. नाही नाही, कसं आहे, मेरे अंगणे में तुम्हाला क्या काम है म्हणत असताना लातूरच्या निवडणुकीमध्ये निलंगेकरांना काय नुकसान आहे, एक उदाहरण सांगतात आमचे काही मित्र. असा म्हणजे केस मारायचा, केस मारला, आला पर्वत आला, गेला केस गेला, म्हणजे काहीच नाही गेलं. ह्याला अभिमन्यूला काय नुकसान आहे, म्हणजे खेळ प्रयोग केला इथं त्यांनी. आणि बाबासाहेबांनी तर म्हणजे न बोललेलं बरं, आणि काळे तात्या तर हे म्हणजे हे पहा, आपण खरं बोललं पाहिजे, हे देशमुखांना घाबरतात, यांच्यात दम नाही. आणि जेव्हा एखादा नेता म्हणतोय हे माझे आहेत, निश्चित रवींद्र चव्हाण यांचं वक्तव्य आणि त्याच्यापेक्षा वंडरफुल वक्तव्य म्हणजे ह्यांचं झालं. आपले मुख्यमंत्र्यांनी म्हणजे विलासरावजी फार चांगले वगैरे. अहो, अमित देशमुखांनी चा विजय आहे म्हणत असताना भाजपमध्ये लिंगायत समाज म्हणला तुम्ही आमच्या माणसाचं प्रचार प्रमुख पद काढता का, आम्ही तुम्हाला मत देत नाहीत. आणि साहेब फार वाईट अवस्था जातीवाद चाललेला आहे.
आता हे महानगरपालिकेत झालेल्या चुका पुन्हा आता जिल्हा परिषदला होताना दिसत आहेत का?
एक सांगू तुम्हाला, कारण बसवराज पाटील त्यांच्याकडं कोणताही आमदार, मग ते अभिमन्यू पवार असतील, तुमचे संभाजी पाटील असतील, रमेश आप्पा, नाटकं करू शकत नाही साहेब.
कारण
त्या माणसाला बेशिस्त वागलेलं, आगाऊपणा केलेलं बिलकुल जमत नाही. कारण आत्तापर्यंतचे पहिले अध्यक्ष आहेत, जसं प्रदीप राठी काँग्रेसचे होते, पहिले अध्यक्ष आहेत की कार्यक्रमाला कॉन्ट्रीब्युशन बघू, ऑफिसला पैसे बघू, अमकं बघू, मग वरून द्यायचं आणि कटपुतळी. पण हे अध्यक्ष तर ठीक आहे, उमेदवारी कशी, युती कशी, अहमदपूरमध्ये बाबासाहेबांनी आपल्या मुलासाठी युती केली, मग त्यांना बाकी देणं घेणं नाही. आणि संजय बनसोडे थ्रो जंटलमन, राजकारणात लातूर जिल्ह्याच्या कठोर परिश्रम, जिद्द, लोकात मिसळणं जाणं, आणि त्यांनी नगरपालिकेला युती केली, आता जिल्हा परिषदला केली. त्यांनी प्रयत्न केलता इथं पुतण्या आणि मयूर एवढं काम केलेला, फक्त पुतण्या. जसं आज म्हणला बघा की आपला ऋषीदादा कराड, रमेश कराडचा मुलगा हे शाप ठरता कामा नये, तसं त्यांचा पुतण्या हे शाप ठरता कामा नये, अशा प्रकारे आहे.
नाही, आता कालच्या प्रेसमध्ये बसवराज पाटील बोलताना असं म्हणाले की जे माजी आजी जे कोणी खासदार आमदार असतील वगैरे त्यांच्या कुठल्या मुलांना उमेदवारी द्यायची नाही असं बोलले होते. तर इकडं कराड साहेबांचा मुलगा असेल, माजी खासदार आता पुन्हा नव्याने भाजपामध्ये प्रवेश घेतलाय त्यांनी, त्यांची मुलगी असेल खासदार साहेबांची, तर हे त्यांचं सेकंड जनरेशन येतच आहे ना राजकारणामध्ये उभं.
ऐका, स्वतः त्यांनी त्यांच्या मुलाला उमेदवारी लोकांचा आग्रह असताना भरू दिली नाही. आणि आपल्याकडं कसं असतंय साहेब, नेते म्हणले की नेत्याची मुलं, कारण they spend the time, they spend the money. आणि साहेब आता मी आहे, मी जर एखादं किराणा दुकान असेल तर माझी मुलं बसतात, करतात. मग तुम्हाला कुटुंब एक, एक आपल्या काय म्हणतात एकाधिकारशाही घराणेशाहीला टीका टिप्पणी करत असताना अशोकराव चव्हाण दोन मुली मिसेस, राणादादा मिसेस मुलगा, आता नंतर रमेश कराड मुलगा, काय आता खरं म्हणजे काय होईल आता ह्याच्यावर आपल्याला आज बोलता येणार नाही. दोन
कारण या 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 वक्तव्याला चिडून सुद्धा एकदा कराड साहेबांच्या चिरंजीवानी एका मीडियाला बोलताना सांगितलं की बाबा वडील माझे, मी यांचा मुलगा आहे, हेच माझं थोडंसं असं एक स्टेटमेंट त्यांनी केलेलं.
हो ते बोललो मी तेच की. आणि कसं आहे की रमेश कराडांची चूक आहे की त्यांनी असं सभेमध्ये उमेदवाऱ्या जाहीर करायला नको. ते आमचे मित्र जरी शिस्ती शेवटी पक्ष असतो, शिस्त असते, डिसिप्लिन पाळली पाहिजे, ते बोलायला नको. त्यांनी उमेदवाऱ्या जाहीर केल्या. आता सोशल इंजिनिअरिंगचा प्रयत्न करत असताना आता भिशेताई ह्या ॲक्टिव्ह आहेत. आता देशमुख आणि शंकरराव भिशे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्यांनी केलेलं आहे. पण ते जर फोन न उचलणं, न भेटणं, व्यवस्थापन न करणं, ते शंकरराव भिशेमुळं त्यांच्या मिसेसला धोका होऊ शकतो. त्र्यंबक नाना भिशे यांना मर्यादा आहेत. मोहनराव भिशे यांची प्रकृती बरोबर नाही. आता इकडं खरोळ्यामध्ये नवनाथ भोसलेचा पुतण्या आहे काय आणि पुतणी पुतण्याच्या मिसेस आहेत, त्याविरुद्ध रेड्डी आहे. आता त्या ठिकाणी रेड्डी समाजाचं मतदान आहे, ते खूप चांगलं काम करतात. पण शेवटी आकडूपणा कसं असतंय साहेब, एका एका निवडणुकीला मला जी माहिती मिळाली ती एका नेत्यानं ठरवलं आहे की जिल्हा परिषदच्या अध्यक्षाला पन्नास लाख, पंचायत समितीला पंचवीस लाख, म्हणजे एका मतदारसंघाला एक कोट रुपये, एकोणसत्तर मतदारसंघाला एकोणसत्तर कोट रुपये. जर एवढे पैसे एक पक्ष खर्च करणार असेल तर तो काही म्हणजे गप्प बसणार आहे का? आणि आपण म्हणतो विकास नाही, टक्केवारी वाढली, म्हणजे अगोदर अंड का अगोदर कोंबडं, असा हा प्रश्न आहे.
अशी अवस्था. नक्कीच आपण दिलेलं राजकीय वक्तव्य जे आहे ते येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या लोकांना जे आहे राजकारणामध्ये जे वर्किंग करत आहेत त्यांना तो कुठेतरी जाऊन थोडंसं कानउघडणी होण्यासारखं आहे किंवा स्पष्टता होण्यासारखं आहे किंवा आपलं कुठेतरी कुठलं पाऊल चुकायला लागलं किंवा कुठल्या पावलावर आपण चालू अशी स्थिती आपण निदर्शनाला आणून दिलात. त्याचबरोबर आपण तो जो विषय होता पत्रकारितेचा, आधुनिक युगातली पत्रकारिता, ए आयच्या माध्यमातून होणारी पत्रकारिता, याच्यावर सुद्धा आपण स्पष्टीकरण चांगल्या पद्धतीने दिले. आणि महाराजाबद्दलचं सुद्धा आपलं जे श्रेय श्रद्धा आहे आणि आपण ज्या ज्या ठिकाणी आपण भेटता जाता तर या सगळ्या गोष्टी आपण स्पष्ट केलेल्या आहेत. अतिशय चांगलं वाटलं आजची मुलाखत जी आहे ती मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं तुमच्या जीवनातल्या एकूण कार्यकाळातला अनुभवाचा हा सगळा सार आहे असं म्हणायला काय आपण हरकत नाही. बद्दर साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा एकदा तुम्हाला चिरंतर आयुष्यासाठी, चांगल्या आरोग्यासाठी, सदृढ आरोग्यासाठी खूप खूप आमच्या वतीनं शुभेच्छा. धन्यवाद.
नेताजीराव तुमचा खूप आभारी आहे, ऋणी आहे. सातत्यानं मला एखाद्या इव्हेंटला मी नसलो, मला लिंक पाठवा, <coughs> बातम्या पाठवा म्हटलं की तुम्ही देता, सहकार्य करता. आणि लातूरची नव्याण्णव टक्के पत्र किंवा शंभर टक्के पत्रकारिता हे सगळे एकमेकांना समजून घेऊन वागतात. दुर् सुदैवानं कोण कोणाला काउंटर करायच्या भानगडीत पडत नाही काय, किंवा सुपारी पत्रकारिता कधी म्हणता येते, जाधवाना बद्दरनं विरोध करायचा, बद्दरनी शेखला विरोध करायचा, असलं आपल्या इथलं गढूळ वातावरण नाही, <coughs> सुसंस्कृत वातावरण आहे.
आणि खरं म्हणजे तुम्ही तुमच्या चॅनलला माझी मुलाखत घेताय, तुमच्या मनाचा हा मोठेपणा आहे. तुम्ही सातत्यानं मला अत्यंत आदरानं बोलता, सहकार्य करता. ठीक आहे, खरं बोलण्यानं वाटोळं होतंय. आता काय चांगलं व्हायचं काय आणि वाटोळं व्हायचं काय? काय <coughs> सगळ्यांनीच चांगलं वागावं. सुदैवानं लातूर जिल्ह्यातील नव्याण्णव टक्के नेते हे चांगले आहेत, पण त्यांच्या बगलबच्च्यापासून काय कान कानाच्या कच्चे नेते असतील, कुणीही काही सांगते, तो का बोलला, कशामुळं बोलला, हे कोणी विचार करत नाही. पण तुमचा मी खूप खूप आभारी आहे.
धन्यवाद.
असंच प्रेम, सद्भावना, सहकार्य मराठवाडा नेता आणि रामेश्वर बिद्दर बद्दरविषयी राहावं हीच आपल्याकडनं अपेक्षा. श्रोते हो, लातूर नेता चे आपण सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अत्यंत संवेदनशील पत्रकारिता. रात्री बारा एकला आग लागली, अपघात झाला की नंबर वनमध्ये टॉपमध्ये एकदम जाणारे तुम्ही आहात. जे आम्हाला जमत नाही, कारण तुम्ही स्वतः कॅमेरा घेता, आम्हाला काही त्यातलं जमत नाही. मग आमचा कॅमेरामन घरी असतो, घटनेचं कळलं आणि तुम्हाला फीडबॅक ताबडतोब मिळतो. बऱ्याच घटनेचं मी बघतो की घटना कळली की तुम्ही बरोबर तिथं हजर असता. अशीच तुमचीसुद्धा पत्रकारितेमध्ये खूप खूप प्रगती हो हीच अंतःकरणपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद.